यानंतर एक विशेष सन्मान आपण या ठिकाणी संपन्न करतोय. ठाणे शहरातून खरं तर आपण पाहतोय आपल्याकडे ॲज आयकॉन म्हणून खेळण्यासाठी आले होते ते म्हणजे BIKER MAN केतन म्हात्रे सरांचा सन्मान आपण या ठिकाणी संपन्न करणार आहे. मी विनंती करतो आयोजक कमिटीच्या वतीनं आयकॉन केतन म्हात्रेंचा सन्मान आपण या ठिकाणी संपन्न करतोय. मी विनंती करतो केतन म्हात्रे या प्रेझेंटेशन बॉक्समध्ये आपल्या सन्मानाचा स्वीकार करा. आयोजक कमिटीच्या वतीने एक छोटासा सन्मान आहे. आपण या स्पर्धेच्या जरी बाहेर पडला असला तरी आयोजकांचं कर्तव्य आहे आलेल्या पाहुण्यांचा सन्मान करणं. आणि नक्कीच आपण पाहतोय आज खेळ खूप चांगला बघितला आपण केतन म्हात्रेंचा, मात्र बाकी टीमचा सपोर्टही फार महत्वाचा असतो, कारण क्रिकेटचा खेळ हा सांघिक खेळ आहे, त्यामुळे एकाच्या जीवावरती तुम्ही कधीच सामना जिंकू शकत नाही. सगळ्या संघाचं बळ जेव्हा मिळतं त्यावेळेस तुम्ही सामना जिंकू शकता. मात्र हरकत नाहीये, क्रिकेट खेळ म्हणलं की विजय पराजय या गोष्टी बघायला मिळत आहेत. इथून स्पर्धा खरं तर आता सोडलेली ती म्हणजे शिवानंद रोमा वॉरियर्स. खूप चांगला खेळ बघायला मिळाला पहिल्या मॅच मध्ये. स्पर्धेतलं पहिलं अर्धशतक 21 चेंडूमध्ये एक पण अर्धशतक आपल्याला केतन म्हात्रेचं बघायला मिळालं. आणि संपूर्ण आयोजक कमिटीच्या वतीनं मल्हार चषकाच्या वतीनं आपण पाहतोय आयकॉन केतन म्हात्रेंचा सन्मान आपण या ठिकाणी संपन्न करतोय. प्रेमाची शाल त्याचबरोबर श्रीफळ देऊन आपण पाहतोय या ठिकाणी केतन म्हात्रेंचा सन्मान आपण या ठिकाणी संपन्न करतोय. खूप चांगला खेळ, मात्र थोडीशी चर्चा केतन सरांसोबत सुद्धा करूयात. काय वाटलं सर, कशी वाटली स्पर्धा आमची जय मल्हार चषक, जेजुरीकरांचं आयोजन प्रथमतःच मला वाटतं पुरंदर तालुक्यात खेळण्याचा योग तुमच्यासाठी आला असेल. कसं वाटलं खेळताना, काय सांगाल आयोजनाबद्दल?
सर नक्कीच आयोजन खूप चांगलं होतं आणि खेळायला सुद्धा मजा आली. ही लीग खूप चांगली आहे, कारण की जे लोकल प्लेयर असतात त्यांना इथनं चान्स भेटते, कारण की इथं जर चांगलं केलं तर तुम्ही ओपनला सुद्धा चांगलं कराल. तर या लीगला तुम्ही बेस देण्याचा प्रयत्न करा प्रत्येकजण जे इथले लोकल असतील. आयकॉन आणि आयडॉल हे मनात नका ठेवू, तुम्ही स्वतः आयकॉन आहे असा खेळा तुम्ही ग्राउंडवर. आणि मला अभिषेकने इथे बोलवला त्याच्या टीममध्ये खेळायला, त्याचा धन्यवाद. आणि टीमचा एफर्टसुद्धा चांगला होता, बट थोड्या चुकामुळे आम्ही हरलो. नेक्स्ट टाईम आम्ही जिंकण्याचा प्रयत्न करू.
खरंच आपण थोडासा वेळ आमच्या स्पर्धेसाठी दिला आणि ॲज आयकॉन म्हणून आज टीममध्ये तुम्ही खेळला त्याबद्दल.
केतन सर, केतन सरांसाठी माझे दोन प्रश्न आहेत, कारण टेनिस क्रिकेटमधला पडलेलं एक गोड स्वप्न म्हणजे केतन म्हात्रे. रोमहर्षक, चित्तथरारक आणि मनोरंजनात्मक, आकर्षित आणि प्रचंड ग्लॅमरस मिळवून देणारा खेळाडू म्हणजे केतन सर. केतन सर, मला तुमच्याकडून ऐकायला मिळेल की मला ऐकायचं आहे की तुम्हाला टोटल आत्तापर्यंत किती बाईक मिळाल्या आणि पहिली बाईक कुठे मिळाली ती आठवते का?
37 आणि पहिली बाईक मला खार्डी चषकला मिळाली.
अच्छा, टेनिस क्रिकेटनं अनेक खेळाडूंना मान, सन्मान, पैसा, प्रतिष्ठा दिली. केतन म्हात्रे यांचं आवड, संघर्ष, रेकॉर्ड हे सगळ्या प्रेक्षकांना माहीत आहे. केतन सर, आजपर्यंत जे क्रिकेटचं आयुष्य तुम्ही जगलाय त्याबद्दल समाधानी आहात का?
सर, नक्कीच. क्रिकेटची खूप आवड होती पहिल्यापासून आणि ते मी खेळत आलो आणि मेहनत करत राहिलो. माझे लकसुद्धा मला साथ देत राहिले ग्राउंडमध्ये आणि जे काय मला भेटलं आणि माझी जी ओळख आहे ती क्रिकेटनेच मला दिली इथपर्यंत आणि अजून काय कमवायचा प्रयत्न करेन मी.
केतन सर, क्रिकेट विश्वामध्ये आत्तापर्यंत हा प्रवास झालाय, मग असं काय राहिलंय का की बाबा अजून या टेनिस बॉल क्रिकेटमध्ये मला हे कमवायचंय, बाबा असं काय राहिलंय का की अजून काही ते पाठीमागे शिल्लक आहे?
सर, नक्कीच असा मनात काय घेऊन नव्हतं आलो क्रिकेट खेळायला, बट माझे स्वप्न जे पूर्ण होतच राहिले. बट एक स्वप्न आहे जो माझ्या मनात आहे. 2 वर्ष आम्ही बाहेर झालो, ISPLचे एक फायनल मारायचे आणि तो स्वप्न पूर्ण करायचं आहे.
अच्छा, दोन शेवटचे प्रश्न केतन सर. टेनिस क्रिकेटमध्ये केतन म्हात्रे आज आले नसते तर आज केतन म्हात्रे कोण असते?
सर, ते नाही माहीत मला.
पुढचा जन्म मिळाला तर काय व्हायला आवडेल?
परत क्रिकेटरच होईन.
Thank you. हे होते केतन म्हात्रे, ठाणे वाकलनचा खेळाडू. एक एक राहिलंय टेनिस बॉल क्रिकेट इंडस्ट्रीमध्ये. ISPL मधून आम्ही बाहेर निघलोय, ती चॅम्पियन व्हायची स्पर्धा. त्या स्पर्धेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं स्वप्न पूर्ण होईल अशी परमेश्वरचरणी प्रार्थना. इतका लांबचा प्रवास करून तुम्ही या स्पर्धेसाठी आलात, खूप चांगलं खेळलात आणि ग्रामीण भागातले खेळाडूच आयकॉन आयडल आहेत. तुम्ही तुमच्यातलं पोटेन्शियल जागं करा, एक सुंदर मंत्र त्यांनी दिला. आम्ही केतन सरांना पुढच्या ISPLच्या स्पर्धेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. पुढे मॅच.